नवीन वर्षात बँकांच्या नियमात अनेक बदल होणार आहेत. याचा परिणाम तुमच्या Bank खात्यांवर आणि त्याचप्रमाणे खिशावरही होणार आहे. रिझर्व्ह बँकेने मोठा निर्णय घेतलाय. यामुळे देशातील विविध बँकांमधील लाखो खाती बंद होण्याची शक्यता आहे. भारतीय रिझर्व्ह Bank नियमांमध्ये वेळोवेळी बदल करते. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून म्हणजेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून RBI तीन प्रकारच्या Bank खाती बंद करण्याचे निर्देश दिले. RBI च्या नव्या नियमानुसार तीन प्रकारचे खाते बंद होणार आहेत. या खात्यांमध्ये तुमचं खातं तर नाही ना, हे पहा. पहिलं खातं आहे Dormant Account. Dormant account म्हणजेच असं खातं ज्यामध्ये दोन वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक काळापासून कोणतेही व्यवहार झालेले नाही. अशा अस्थायी स्वरूपात बंद असलेल्या अकाउंटचा वापर हॅकर्स प्रामुख्याने करतात. अशी खाती त्यांच्यासाठी पर्वणीच असतात. अशा Bank अकाउंटचा वापर करून हॅकर्स Bank खातेधारकांची फसवणूक करतात किंवा बँकेचीही फसवणूक करतात. त्यामुळे अशी खाती बंद करण्याचा निर्णय RBI ने घेतलाय. दुसरं खातं आहे असक्रिय Bank खातं. इनॅक्टिव्ह बँक अकाउंट देखील अनेक बँकमध्ये असतात. काही कालावधीसाठीच या खात्यांमध्ये व्यवहार झालेले असतात आणि त्यानंतर त्या खात्यांवरील व्यवहार बंद होतात. असे असक्रिय खाते बंद करण्याचा निर्णय बँका घेणार आहेत. तिसरं खातं आहे ते म्हणजे Zero Balance Account. अनेक खात्यांमध्ये गेल्या काही काळापासून झिरो बॅलन्स आहे. ज्या खात्यामध्ये एक रुपयाही जमा केला गेलेला नाहीये, अशा शून्य बचत असलेल्या खात्यांवरही RBI ने गडांतर आणण्याचा निर्णय घेतलाय. सरकारच्या विविध योजनांसाठी लाभार्थीकडून झिरो बॅलन्स खातं उघडलं जातं. या खात्यांवर नंतर व्यवहारही होत नाही. खात्यांवर शून्य बॅलन्स असतात. अशा खात्यांमध्ये माध्यमातून ग्राहक आणि बँकांची फसवणूक होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे ग्राहक आणि बँकांची फसवणूक टाळण्यासाठी, आर्थिक गैरव्यवहार टाळण्यासाठी, डिजिटल व्यवहार वाढवण्यासाठी तसंच KYC मजबूत करण्यात यावी यासाठी ग्राहकांची ओळख आणि नियमांचं पालन योग्य पद्धतीने होणं हे सर्व सुस्थितीत ठेवण्यासाठी RBI ने हा निर्णय घेतलाय. या तीन प्रकारांमध्ये Bank खातं असेल तर ग्राहकांनी काळजी घेण्याची गरज आहे. Bank खातं दोन वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक काळापासून बंद असेल तर तातडीने KYC करून घेण्याची गरज आहे. खातेधारकांनी वेळोवेळी आपल्या Bank खात्यांची KYC पूर्ण करणंही गरजेचं आहे. RBI च्या नव्या नियमांनुसार तुमचं खातं बंद होणार नाही याची काळजी घेण्याचीही गरज आहे. खात्यावर रक्कम शिल्लक असणं हे देखील सर्वात अधिक महत्त्वाचं आहे. खातेधारकांना आपल्या Bank खात्याबद्दल काही शंका असल्यास त्यांनी Bank शाखेला भेट देण्याची सूचना देखील करण्यात आली आहे.